नमस्कार. P F M S प्रणालीमधून आपल्याला P P A जनरेट करण्याकरिता पहिल्यांदा असिस्टंट लॉग इनला जायचं आहे, जिथे मेकर म्हणतो आपण, मेकर लॉग इनला. मेकर लॉग इनला गेल्यानंतर तुम्ही पासवर्ड, युजर I D टाकलात आणि तिथे लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं होमपेज येईल आणि होमपेजमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक्सपेंडिचर ऑप्शनला जायचं आहे. तिथे ॲड न्यू या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्कीमचं नाव सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर बँक अकाउंट नंब बँक विचारेल, ते बँके बँक सिलेक्ट करायची आहे तुमची. त्यानंतर हे पेमेंट कशाचं आहे, वे कोणाला जाणार आहे, तर वेंडर, तर म्हणून वेंडर सिलेक्ट करावं लागेल. पुन्हा वेंडरचं नाव, तर तुमच्याकडे लिस्ट तुम्ही मॅप केलेलं असतात वेंडर आधी, त्यामुळे त्यातूनच तुम्हाला सिलेक्ट करायचा असतो. त्यामुळे त्याच्यानंतर तुम्हाला ऑफिसचा ऑर्डर नंबर जे तुम्हाला आदेश दिलेले असतात ते सिलेक्ट करायचं आहे. आणि वेंडरचं नाव सिलेक्ट करताना तुमच्याकडे जी नावं आहेत त्यातून तुम्ही सर्च ऑप्शनला जाऊन तुम्ही त्या वेंडरला सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला ऑर्डरची तारीख टाकायची आहे, सँक्शन ऑर्डर डेट, अमाऊंट टाकायची आहे. नंतर जी ग्रॉस अमाऊंट असेल ती टाकायची आहे. त्यामुळे हे पेमेंट कशाचं आहे हे थोडक्यात इथे विवरण द्यायचं आहे त्याचं, त्याला आपण नरेशन म्हणतो. नंतर इथे हे पेमेंट कशातून निघणार आहे, तर ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्टमधनं काढतोय म्हणून आम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्ट सिलेक्ट केलं आहे. कॅपिटल एक्सपेंडिचर आहे हा आपला. आणि मग इथे अमाऊंट येणार आहे आपली जी आपल्याला पेमेंट करायची आहे. इथेही घेताना ग्रॉस अमाऊंटच घ्यायची आहे आणि ॲड ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या चेकबॉक्सला क्लिक करून खाली सेव्ह हा ऑप्शन येतो, तिथे क्लिक करायचं आहे. तर त्यांनी ऑर्डर नंबर हा सेम आहे असं सांगितलं आहे, कारण यापूर्वी जर हा नंबर टाकला असेल तर तो ऑर्डर नंबर घेत नाही. मग आपल्याला इथे ऑर्डर नंबरच्या इथे आम्ही पॉईंट काहीतरी एक करेक्शन करावी लागते, ती क पॉईंट देऊन आम्ही पुन्हा आम्ही सेव्ह करायला घेतलं. अशा पद्धतीने सेव्ह केल्यावर आपला व्हाउचर नंबर क्रिएट होतो ऑनलाईन. यानंतर आपल्याला proceed expenditure details save successfully असं दिसतं आणि पेमेंटला जायचं आहे का आपल्याला विचारतो, मग आपण येस म्हणायचं.
इथे गेल्यानंतर आपल्याला ज्यांना पेमेंट करायचं आहे त्याचा अकाउंट नंबर आपण सिलेक्ट करायचा. पेमेंट कशा स्वरूपाचं आहे, आपण पी पी ए काढतो, आपण डिजिटल सिग्नेचर करत नाही, तर पी पी एला ॲड म्हणायचं. आता इथे आल्यावर तुम्हाला परत एकदा डिडक्शन्स टाकायची असतात, म्हणजे आपण T D S, G S T जे काही कट करतो ते आपल्याला इथे आपल्याला नमूद करावी लागतात. आता डिडक्शन टाईप, इथे जाऊन आपल्याला डिडक्शन कुठलं आहे हे सिलेक्ट करायचं आहे. आता हे टी डी एस आहे, इथे अमाऊंट टाकायची आणि ॲड डिडक्शन म्हणायचं. अजून जर डिडक्शन असतील तर तुम्ही पुन्हा एकदा तिथेच जाऊन पुन्हा नवीन दुसरे ऑप्शन सिलेक्ट करायचा आणि अमाऊंट टाकायची, ॲड डिडक्शन म्हणायचं आहे परत. पुन्हा एकदा जर आपले T D S on C G S T झाला तर एस जी एस टी असेल तर ते सिलेक्ट करून अमाऊंट टाक त्यात नमूद करायची त्याची आणि ॲड डिडक्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या डिडक्शन्स टाकून घेतल्या आणि नंतर कन्फर्म या बटनला क्लिक करायचं आहे. आप अशा पद्धतीने आपलं सक्सेसफुली व्हाउचर क्रिएट झालेलं आहे. आता ते आपल्याला ह्या डी डी ओ लॉग इनला की म्हणजे आपल्या भाषेत म्हणायचं तर चेकर लॉग इनला जाऊन आपल्याला तो ॲप्रूव्ह करावा लागतो. इथे जो आपण सिलेक्ट केला तो आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय. इथे सगळ्या डिडक्शन चेक करून घ्यायचं, आपलं सगळं पेमेंट बरोबर आहे का. इथे पुन्हा एकदा अकाउंट नंबर सिलेक्ट करायचा आणि ते ॲप्रूव्ह बटनला क्लिक करायचं आणि ॲप्रूव्ह हा हे टाईप करावं लागतं इथे पुन्हा एकदा आणि ॲप्रूव्ह टॅबवर क्लिक करायचं आणि सक्सेसफुली सेव्ह अँड ॲप्रूव्ह म्हणून आलं. त्यानंतर आपण पी पी ए ज प्रिंट काढायची. इथे ओके बटनला क्लिक करावं लागेल. अशा पद्धतीने आपला पी पी ए जनरेट झालेला आहे. ह्याच्यावर आपल्या.